महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक आमदार म्हणजे खास करून सत्ताधारी आमदाराच्या समोर टेंभ लावून आंदोलन करणार आहोत. शेतकऱ्याची वातही गेली आणि दिव्यातलं तेल पण गेलं आणि दिवा पण संपलेला आहे. मी जर आत्ता जर आपण वाचून दाखवलं तर GSTला आपण GSTचे पदं भरण्यासाठी किती पैसे दिले, तुम्ही पुन्हा मेट्रोसाठी किती पैसे खर्च करता आहे, इतर ज्या भौतिक सुविधा उभ्या करत असताना तुमचं अर्ध्यापेक्षा जास्त बजेट खर्च होतं आहे. आणि मग अशा वेळेस तुम्ही आम्हाला सांगता पैसे नाही, पण काय योजना बंद पडल्या, पगार बंद झाले, बजेटमध्ये पैसे नाही असं सांगताय आणि योजना मात्र सगळ्या सोयीच्या उभ्या करताय. तर जनतेच्या किती सोयीच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या किती सोयीचा हा मुळात प्रश्न आहे. आणि म्हणून एका या सगळ्या सत्ताधाऱ्यांना दिवसा शेतकरी दिसत नाही, म्हणून रात्रीचा शेतकरी कसा दिसतो टेंबं घेऊन, त्याच्यासाठी हे रात्रीचं आंदोलन आम्ही गळ्यात निळा दुपट्टा आणि भगवा झेंडा घेऊन पूज्य महात्मा फुले यांच्या जयंतीच्या दिवशी पूज्य बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे 14ला आणि 11ला महात्मा फुलेंची जयंती आहे आणि 12ला हनुमान जयंती आहे. या जयंतीच्या पर्वावर हे आंदोलन आम्ही करतो आहे. आणि मी स्वतः महाराष्ट्रभर आंदोलन होणारच आहे, पण मी स्वतः कोकाटे यांच्या घरावर जाणार आहोत. तिथं त्यांना टेंबं दाखवून जो शेतकऱ्याची काय अवस्था आहे ते कोकाटेंना आम्ही समजून सांगू, त्यांना निवेदन देऊ. आणि त्यांनी जर पालकत्व शेतकऱ्याचं घेतलं आहे, कृषीमंत्री आहे ते शेतकऱ्याचं नेतृत्व ते करत आहे राज्यामध्ये, आणि मग अशा वेळेस कॅबिनेटमध्ये तुम्ही हा प्रस्ताव का ठेवत नाही? कृषीमंत्र्याकडून हा प्रस्ताव ठेवला गेला पाहिजे, किमान प्रस्तावना तरी केला पाहिजे, प्रस्ताव ठेवायला लावला पाहिजे. यासाठी हे आंदोलन आपण करतो. तुमचा वेळ कधी येतं, कधी मुहूर्त काढलं, कोणाकडून मुहूर्त काढता ते तुम्ही सांगितलं पाहिजे. पैसा नसेल तर आम्ही पैसे देतो ना, तुम्ही फक्त हो म्हणा, पैसे भरपूर आहे. आजही माझ्याकडे एक प्रस्ताव, मी त्या दिवशी मुख्यमंत्र्याकडे गेलो, CWDM नावाची कंपनी आहे, ते कंपनी 1 लाख कोटी सरकारला 5 वर्ष बगैर व्याजी कर्ज द्यायला तयार आहे, 5 वर्ष. आणि 5 वर्षानंतर 15 वर्षापर्यंत फक्त 3% व्याजदर राखून पैसे देत आहे. पैसे नाही म्हणा असं म्हणत असाल तर तुम्ही फक्त धोरण घ्या, आम्ही जमा करून देऊ, कुठून पैसे काढायचे आम्ही सांगू तुम्हाला. पण तुमची नियत काय आहे? तुम्ही कोरा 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 करून मतं घेतले, त्या शेतकऱ्यांना तुम्ही जो मतदानाच्या वेळेस दिलासा दिला, ते प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन तुम्ही मतं मागितले, ते प्रभू रामचंद्र तुमच्यावर कोपणार आहे.
या संबंधात झाली असेल.
नाही, वेळ आता तुम्ही सांगितलं का पहिल्या कॅबिनेटमध्ये कर्जमाफीचा प्रस्ताव ठेवणार होते, झाली नाही का पहिली कॅबिनेट? लबाड का बोलताय तुम्ही? प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन सांगा, नाक घासून सांगा या तारखेला करतो म्हणून, नाही तर प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन आम्ही तुम्हाला सडो की पडो केल्याशिवाय राहणार नाही.
हे.
नमस्कार, मी प्रियंका नागडे, आपल्या योजना यात्रा या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नुकतीच जी आपण आता बातमी पाहिली त्यामध्ये माननीय बच्चू कडूंनी आता इशारा दिला आहे की आजपासून म्हणजेच 11 एप्रिल 2025 पासून आंदोलन पुकारलं जाणार आहे. माननीय कोकाटे यांच्या घरासमोर इथे आंदोलन करणार आहे आम्ही असं सांगितलं आहे. दिवसा तुम्हाला शेतकरी दिसत नाही, त्यामुळे रात्री आम्ही मशाली पेटून आंदोलन करणार आहे असे सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. तर शेतकऱ्यांसाठी तुम्ही का लवकर कर्जमाफी करत नाही किंवा शेतकऱ्यांसाठी काही तुम्ही करत नाही असं त्यांनी सवाल केला आहे. तुम्ही कोणत्याही योजना असू द्या, म्हणजे सरकारच्या हितासाठी तुम्ही लगेच योजनांचे पैसे देता पण शेतकऱ्यांची कर्जमाफी करत नाही असे सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांसाठी कोणच उभे राहत नाही. कॅबिनेटमध्ये सुद्धा कर्जमाफीचा प्रस्ताव ठेवला जात नाही. तुम्ही प्रभू रामचंद्रांची शपथ घेऊन मतं मागितले आहेत, पण तुम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये कर्जमाफीचा प्रस्ताव का ठेवला नाही असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे, शेतकऱ्यांच्या हितासाठी ते आंदोलन करणार आहे असे सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. पूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन होणार आहे व मी स्वतः इथे आंदोलन करणार आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलं आहे. तर बच्चू कडूंचं त्यांनी बच्चू कडू दिव्यांगांसाठी सुद्धा उभे आहेत व शेतकऱ्यांच्या हितासाठी सुद्धा उभे आहेत असे आपल्याला दिसून येत आहे. मंत्री चंद्रशेखर यांना सुद्धा त्यांनी म्हटलं आहे की तुम्हाला कोणता मुहूर्त शोधणार आहे किंवा तुम्ही कोणता वेळ काढणार आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी कोणता मुहूर्त करणार आहे किंवा तुम्ही कोणता वेळ काढणार आहे असा सवाल त्यांनी केला आहे. सरकारला 5 वर्षे बिगर व्याजी कर्ज देतो असं म्हणतात आहे व शेतकऱ्यांची कर्जमाफी करा लवकरात लवकर असं सुद्धा त्यांनी म्हणणं आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुप व टेलिग्राम ग्रुपला सुद्धा महत्त्वाच्या अपडेटसाठी नक्कीच जॉईन होऊ शकता. काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.